zunjar news Maharashtra.
Malshiras तालुका निमगाव येथे वावडी हिरकणी महोत्सव झाला संपन्न. माळशिरस वावडी हिरकणी महोत्सव संयोजन समितीच्या वतीने 2 ऑगस्ट रोजी निमगाव येथे आयोजित केलेल्या वावडी स्पर्धेत मोठ्या गटात मारुती तोरणे प्रथम क्रमांक पटकावला. रोहित मगर, विराज मगर, शुभम साठे यांनी अनुक्रमे द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक मिळवले. वावडी बनवणे व उडवणे हा खेळ मगराचे निमगाव येथे नागपंचमी निमित्त साजरा केला जातो. या खेळात 5 फुटापासून ते 30 फुटापर्यंत उंचीच्या वावड्या तयार केल्या होत्या. लहान गटात प्रवीण शिंदे, शिवतेज मोरे, सत्यजित मगर, सर्वज्ञ अष्टपुत्रे व अवधूत जाधव यांनी बाजी मारली. मध्यम गटात गौरम कदम, वेदांत कस्तुरे, महादेव गाडेकर, शुभम मगर, निहाल शेख व सुदर्शन पवार यांनी बक्षीस पटकावले. स्नेहल पाटील टेंभुर्णी या प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. विजेत्यांना सिने अभिनेत्री हिंदवी पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सोलापूर विद्यापीठाच्या सिनेट सदस्य पद्मजादेवी मोहिते पाटील, माजी आमदार राम सातपुते, माळशिरस पंचायत सभापती राजलक्ष्मी माने पाटील, वृषाली माने पाटील, नगराध्यक्ष नीलम जाधव, ऋतुजा मोरे, डॉक्टर M. K. Inamdar, Raosaheb Magar, sarpanch Subhash Sathe, उद्योजक शरद मोरे, DYSP Narayan Shirgaonkar, तसेच ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, शशांक जाधव, साक्षी जाधव, हंसराज माने पाटील, सुजयसिंह माने पाटील, किशोर सूळ, भानुदास सालगुडे, संजय देशमुख, बाळासाहेब सरगर आदी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.